माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांच्या मृतदेहाचा DNA जुळला. आज संध्याकाळी मृतदेह रुपाणी कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात येणार. फडणवीस आणि राज ठाकरे भेटीतील चर्चेची मला संपूर्ण माहिती, शिवसेनेचं मुखपत्र सामनातून संजय राऊतांचा दावा. तर मोदी, शहा, फडणवीस महाराष्ट्रातील ठाकरे ब्रँड संपू शकत नाहीत, राऊतांचा हल्लाबोल. RSS आणि भाजपच्या समन्वय समितीची Nagpur मध्ये बैठक. फडणवीस, बावनकुळेंसह विदर्भातील भाजप खासदार आणि आमदारांची उपस्थिती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत मार्गदर्शन. मुंबई महापालिका निवडणुकीची रणनीती ठरवण्यासाठी आज ठाकरेंच्या शिवसेनेची उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये मुंबईमध्ये बैठक. तर शरद पवारांचाही मुंबईमध्ये मेळावा, कार्यकर्त्यांना करणार मार्गदर्शन. महापालिका निवडणुका मविआ एकत्र लढणार की प्रत्येक पक्ष स्वबळावर, स्थानिक परिस्थितीनुसार निर्णय, विजय वडेट्टीवारांचं वक्तव्य. तर एकत्रित लढण्यावर चर्चा नाही, जयंत पाटलांचंही विधान. पहिलीपासून हिंदी सक्तीचा निर्णय अखेर सरकार मागे घेणार, 2 दिवसात सुधारित परिपत्रक काढणार. हिंदी सक्तीच्या निर्णयाला पालक संघटना आणि राजकीय पक्षांचा विरोध. कूलरचा शॉक लागून आईसह 2 चिमुकल्यांचा मृत्यू. Amravati च्या अचलपूरमधील चमक बुद्रुक गावातील दुर्दैवी घटना. कोकण किनारपट्टीवर मुसळधार पाऊस. रत्नागिरीमध्ये रात्रीपासून जोरदार बॅटिंग. रायगडच्या लोणेरे आणि रोह्यामध्ये विजांच्या गडगडाटासह धुवाधार, तर सिंधुदुर्गमध्येही दमदार पाऊस. 16 जूनपासून एसटीचा पास थेट तुमच्या शाळेतच मिळणार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांच्या स्थानिक एसटी प्रशासनाला सूचना. पंढरपूरमध्ये आजपासून विठ्ठलाच्या टोकन दर्शन चाचणीला सुरुवात. पहिल्याच दिवशी 1200 भाविकांना टोकन. केदारनाथ धामला जाणाऱ्या हेलिकॉप्टरचा अपघात. गौरीकुंड जंगलामध्ये हेलिकॉप्टर कोसळलं, 7 जणांचा मृत्यू. मृतांमध्ये Yavatmal च्या वणीतील जयस्वाल कुटुंबातील तिघांचा समावेश.
पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा परदेश दौऱ्यावर. G7 शिखर परिषदेसह 5 दिवसामध्ये कॅनडा, क्रोएशिया आणि सायप्रस देशाचा करणार दौरा. इस्रायलचा पुन्हा इराणवरती हल्ला. गॅस रिफायनरीवरती मिसाईल आणि ड्रोन डागले. डिफेन्स सिस्टीमही केली उद्ध्वस्त.